हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Rajveer chi mumma. आणि 2-4 दिवस झाले मी ब्लॉग काही टाकलाच नाही, मला शूट घेणं झालंच नाही, थोडीफार तब्येत पण ठीक नव्हती आणि मी रेसिपीचे व्हिडिओ केले होते. तुम्हाला माझे रेसिपीचे व्हिडिओ आवडत आहेत का आणि तुम्ही बघतायत का हे पण सांगा मला कमेंट करून, म्हणजे मला सजेशन द्या तुम्ही नेक्स्ट रेसिपी कुठली बनवू मी. आणि इथे राजनी सोप खाल्ली होती, त्याने खूप राडा केला होता मला. मी नेमकं सर्व आवरलेलं होतं आणि मग मी रागवले त्याच्यामुळे मग त्यांनी झाडू आणला, स्वतः झाडून काढत होता. नंतर मी घेतला झाडू आणि सर्व झाडून काढलं. दिवसभर कसा वेळ निघून जातो काही कळतच नाही. आणि थोडाफार आराम करावात म्हटलं, कारण की खूप डोकं वगैरे दुखत होतं, सर्दी पण झाली आहे. आणि मग राज आणि मी झोपी गेलो दुपारी. त्याचे पप्पा आले आणि आम्हाला खूप मोठं माझ्या आफ्टर मॅरेज लाईफमधलं सगळ्यात पहिलं सरप्राईज होतं माझ्यासाठी. खूप खुश होते मी, काय सांगू तुम्हाला. तुम्हाला नक्की पुढे कळेलच नेमकं माझं सरप्राईज काय होतं म्हणून.
मंडळी, माझ्या आयुष्यातलं माझ्या मिस्टरांकडनं मला भेटलेलं हे पहिलं सरप्राईज आहे.
आणि मला खूप आवडलं.
आणि मला माहीत पण नाही, मी झोपली होती आणि अचानकच मला उठवलं, म्हणे बघ. मी एवढी खुश झाली, म्हणजे मी पहिल्यांदा मला सरप्राईज दिलं यांनी, कधीच देत नाहीत हे सरप्राईज. आणि त्यांना बोललं ना की सरप्राईज वगैरे, ते म्हणतात मला नाही आवडत तसं काही. <laughs>
तर आणला पण लावायचा कुठे? टीव्हीचं ज्या साईडला कनेक्शन आहे त्या साईडला माझा बेड आहे, तर आपण मला बेड तरी नाही चेंज करायचा होता, त्यामुळे मग टीव्ही कुठल्या साईडला लावायची यावरून डिस्कशन चालू झालं. आणि मला हे इकडच्या साईडला लावायचा नव्हता, तर ही वॉल जी दिसती ती रिकामी होती आणि विंडोच्या साईडलाच आहे, त्यामुळे माझं डिसिजन तरी होतं की या वॉलला लावायचं म्हणून. फायनली माझी टीव्ही याच वॉलला लागणार होती, त्यामुळे ही प्रोसेस चालू होती. वरून डिशचं वायर सोडत होते ते भैया. छान वाटेल ना या साईडनं टीव्ही, नाहीतर खूप <laughs> मोठा पचका होऊन जाईल आणि सर्वजण मलाच ओरडतील.
ही बघा आमची वेडी, माझ्या मागे लागल्यात की आमचा व्हिडिओ कर म्हणून. 1 2 3 स्टार्ट.
या तिघांना ना हँडवॉश करायला खूप आवडतं, नुसतं हँडवॉश करतात 5-5 मिनटं. असं काही स्ट्रगल करून.
कुठं घ्यायचं? घ्या.
आपल्यामुळे झालेला पसारा हा आपण काही न म्हणता आवरून घेतो आणि दुसऱ्याने काही केलं तर आपल्याला फार जीवावर येते.
तुला काय आणलं तुझ्या पप्पानी?
खरं आहे.
पण सरप्राईज काय आहे नेमकं? काय आहे? हो.
लहानपणी असं कोणी कोणी केलं आहे नक्की मला कमेंट करून सांगा. लहानपणी खूप सवय असते सर्वांनाच की कुठे गाडीवरती धूळ दिसली की लगेच तिथे नेम टाकणार, काहीतरी ड्रॉ करणार. खूप जणं सर्वजणच करत होता. मला तरी खूप सवय होती तशी. सर लगेच सगळ्यांचं सुरू झालं की माझं नेम, माझं नेम, माझं नेम करून. आणि सो नंतर गुडियाने झाडून काढायला घेतलं. खूप बारीक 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 धूळ होती, त्याच्यामुळे ती काही निघतच नव्हती. सगळ्यांनी एक एक काम घेतलं होतं. माती स्वराला खेळायची होती, त्यामुळे मी झाडून काढते, मी झाडून काढते म्हणून हातात झाडू घेतला आणि तसंच ठेवलं. आणि नंतर तो भैया पण बोलला की अजून डबल एक होल मारायचे, त्याच्यामुळे अजून खाली पडणारच आहे, तुम्ही तसंच राहू द्या, सर्व झाल्याच्या नंतरच आवरून घ्या. त्यामुळे मग तरी पण ती माती खेळण्यासाठी आम्ही खूप मोठा पुढाकार घेतला होता झाडून काढण्यासाठी. आणि नंतर मस्त ते एका डब्यात भरून सर्व माझं झाल्याच्या नंतर छान पद्धतीने फरशीवर अंथरून त्यात नावं टाकण्याची स्पर्धा चालू झाली होती. राजची काही आतुरता संपतच नव्हती. त्याला असं वाटत होतं कधी ओपन होईल आणि कधी मी TV बघेल. तर त्याला खूप एक्साइटमेंट झाली होती कधी ओपन होते TV. So finally त्या भैयाने ओपन केली आणि फिटिंगसाठी तयारी केली होती.
TV TV आपली टीव्ही.
तुम्ही इकडे.
हे बघ टीव्ही आपली. ही आपली टीव्ही आहे. ही आपली टीव्ही आहे मम्मा.
हो का?
अजून एक सरप्राईज भेटलं आम्हाला, ते म्हणजे पाहुण्यांचं. आणि ते पण पाहुणे म्हणजे आमचे लाडाचे पाहुणे. राजचे दोन्ही मामा खूप लाडके आहेत. चिकू मामा खूप आवडतो राजला, कारण तो खूप छान सांभाळतो राज दादूला. तर त्यांना चहा पाणी केलं आणि ते खूप लवकर निघाले. काका माझे शिल्पकार आहेत, खूप सुंदर मंदिर बांधतात. आणि एक सांगू का तुम्हाला, माझ्या मावशीपेक्षा मला काकांचा स्वभाव खूप आवडतो. खूप छान स्वभाव आहे, शांत स्वभावाचे. आणि आता तिला राग येईल की ही असं बोलली आहे, पण मला काकाचा स्वभाव आवडतो. आणि पहिला ब्लॉग सुरू झाला, सर्वांनी मिळून बघितला आम्ही, खूप छान वाटलं मला. आणि त्यानंतर माझ्या घरात खूप घाण झाली होती, त्यामुळे मी सगळं क्लिनिंग केली. असं काही माझा दिवस होता. Thank you for watching.